नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या अंतर्गत येणाऱ्या स्टाफ सिलेक्शन कमिशन म्हणजेच कर्मचारी चयन आयोगामार्फत गट क पदांसाठी कायमस्वरूपी पदभरती केली जाणार आहे. यासाठी उमेदवारांकडून 20 ऑक्टोबर 2025पर्यंत ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन मागवलं जात आहे. तब्बल 509 पदांची ही बंपर भरती असणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त बोर्डातून कमीत कमी तुम्ही 12वी पास असणं या पदांसाठी आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त पदवी झालेले उमेदवार देखील या पदांसाठी ॲप्लिकेशन करण्यास पात्र असणार आहे. 25,500 ते 81,100 या सातव्या वेतन आयोगाच्या स्केलनुसार उमेदवारांना या पदांसाठी पगार दिला जाणार आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रातील विविध शहरांमध्ये तुम्हाला या पदांसाठी एक्झाम देखील देता येणार आहे. त्याहून महत्त्वाचं म्हणजे women, SC, ST, physically disable आणि एक्स सर्व्हिसमन उमेदवारांना कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क या पदांसाठी आकारलं जाणार नाही. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आज या व्हिडिओच्या सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता भारत सरकारच्या अंतर्गत येणाऱ्या स्टाफ सिलेक्शन कमिशन म्हणजेच कर्मचारी चयन आयोगामार्फत गट क संवर्गाची पदं कायमस्वरूपी पद्धतीने भरली जाणार आहे. यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांनी 29 सप्टेंबर ते 20 ऑक्टोबर या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. तर उमेदवारांना 21 ऑक्टोबर 2025पर्यंत ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क देखील या ठिकाणी भरता येणार आहे. भारतातील महिला आणि पुरुष अशा दोन्ही उमेदवारांना या पदांसाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. केंद्र सरकारचा असा हा जॉब असणार आहे. कायमस्वरूपी पद्धतीने हे पदं या ठिकाणी भरली जाणार आहे. एकूण 509 पदांची ही बंपर भरती असणार आहे. यामध्ये मित्रांनो, फॉर्म भरतीवेळी जर तुमच्याकडनं काही चुका झाल्या असेल तर 27 ऑक्टोबर ते 29 ऑक्टोबरच्या दरम्यान तुम्हाला करेक्शन देखील करता येणार आहे. मात्र त्यासाठी 200 रुपये इतके अतिरिक्त चार्जेस तुम्हाला SSC म्हणजे स्टाफ सिलेक्शन कमिशनला पे करणं आवश्यक असणार आहे. यासाठी कोणत्याही प्रकारच्या चुका तुमच्याकडनं फॉर्म भरतीवेळी होणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आता मित्रांनो, सर्वप्रथम उमेदवारांची कम्प्युटर बेस्ड टेस्ट या ठिकाणी घेतली जाणार आहे आणि कम्प्युटर बेस्ड टेस्टमध्ये चांगले मार्क मिळवलेल्या उमेदवारांना या ठिकाणी पुढची जी प्रोसेस आहे म्हणजेच फिजिकल एन्ड्युरन्स आणि मेजरमेंट टेस्टसाठी बोलावलं जाणार आहे. यामध्ये नंबर ऑफ वॅकन्सीच्या 20 टाइम्स उमेदवारांना या पुढच्या प्रक्रियेसाठी बोलवलं जाणार आहे. त्यानंतर पात्र अशा उमेदवारांची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनद्वारे या ठिकाणी नियुक्ती केली जाणार आहे. आता जबरदस्त असा पगार उमेदवारांना या पदांसाठी दिला जाणार आहे. 25,500 ते 81,100 अशा ह्या स्केलनुसार हा पगार असणार आहे. गट क संवर्गाचं हे पद आहे. या पदासाठी मित्रांनो, पगाराव्यतिरिक्त तुम्हाला भरपूर सारे अलाउन्सेस, बेनिफिट देखील SSC म्हणजे स्टाफ सिलेक्शन कमिशनमार्फत दिले जाणार आहे.
यामध्ये हेड कॉन्स्टेबल मेल म्हणजेच पुरुष उमेदवारांसाठी 341, तर हेड कॉन्स्टेबल फिमेल म्हणजेच महिला उमेदवारांसाठी 168 जागा असणार आहे. आणि या जागेंचं कॅटेगरी वाईज कशा पद्धतीने डिस्ट्रीब्युशन म्हणजेच विभाजन केलेलं आहे, हे देखील तुम्हाला या टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. अशा एकूण 509 पदांची ही बंपर भरती असणार आहे, ज्यासाठी लवकरात लवकर तुम्हाला ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. यामध्ये तुम्ही भारताचे नागरिक आहात, 1 जुलै 2025पर्यंत तुमचं वय 18 ते 25च्या दरम्यान आहे, तुम्हाला या पदांसाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. आता यामध्ये जे SC ST कॅटेगरीचे उमेदवार आहे, अशा उमेदवारांना 5 वर्ष, OBC उमेदवारांना 3 वर्ष, तर फिजिकली डिसेबल उमेदवारांना 10, 13 आणि 15 वर्ष अनुक्रमे वयाची विशेष शिथिलता देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त स्पोर्ट्समन असतील, departmental candidate, widows, divorced womens यांच्यासाठी देखील वयाची विशेष शिथिलता या पदांसाठी देण्यात आलेली आहे. तुमच्या माहितीसाठी ही PDF मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तसेच आपल्या टेलिग्राम चॅनलवरती देखील दिलेली आहे. तसेच मित्रांनो, या पदांसाठी कमीत कमी तुमचे कोणत्याही मान्यताप्राप्त बोर्डातून 12वी असणं आवश्यक असणार आहे. पदवी झालेले उमेदवार देखील या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. मात्र तुमच्याकडे इंग्लिश टायपिंगचा 30 शब्द प्रति मिनिट किंवा हिंदी टायपिंगचा 25 शब्द प्रति मिनिट इतका टायपिंग स्पीड असल्याचं प्रमाणपत्र असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त ज्या उमेदवारांनी NCC certificate आहे किंवा ज्या उमेदवारांनी राष्ट्रीय रक्षा युनिव्हर्सिटीमधनं डिग्री किंवा पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमा केलेला आहे आणि त्या संदर्भाचं सर्टिफिकेट आहे, तर अशाही उमेदवारांना या ठिकाणी विशेष बोनस मार्क देखील दिले जाणार आहे. ॲप्लिकेशन करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला www.ssc.government.in या संकेतस्थळावरती जाऊन ऑनलाईन पद्धतीने 20 ऑक्टोबर 2025पर्यंत ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त MySSC या मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे देखील तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहात. मित्रांनो, 100 रुपये इतकं फी तुम्हाला या पदासाठी असणार आहे. त्याचे देखील डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये वुमेन कॅन्डिडेट असेल, SC, ST, physically disable किंवा एक्स सर्व्हिसमन उमेदवारांसाठी मात्र कोणत्याही प्रकारचं फी या ठिकाणी नसणार आहे. असे उमेदवार फ्रीमध्ये या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकता. बाकीच्या उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरायचं आहे. आता फॉर्म भरतेवेळी जर तुमच्याकडनं काही चुका झाल्या असेल तर 27 ते 29 ऑक्टोबरच्या दरम्यान तुम्हाला यामध्ये करेक्शन देखील करता येणार आहे. मात्र त्यासाठी 200 रुपये इतके अतिरिक्त करेक्शन चार्जेस तुम्हाला SSCला पे करावी लागणार आहे. भारतातील विविध शहरांमध्ये तुमचं एक्झाम सेंटर असणार आहे. जर तुम्ही महाराष्ट्रातून ॲप्लिकेशन करत असाल तर महाराष्ट्रासाठी अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक आणि पुणे हे एक्झाम सेंटर असणार आहे. एक्झामचं स्वरूप तुम्ही बघू शकता. सर्वप्रथम उमेदवारांची कम्प्युटर बेस्ड एक्झाम घेतली जाणार आहे. 100 गुणांची एक्झाम असणार आहे, ज्यामध्ये 100 प्रश्न विचारले जाणार आहे. म्हणजे प्रत्येक प्रश्नासाठी एक गुण असणार आहे आणि त्यासाठी 90 मिनिटाचा अवधी उमेदवारांना दिला जाणार आहे. मात्र यामध्ये प्रत्येक एका चुकीच्या आन्सरसाठी 0.25 इतके मार्क उमेदवारांचे कापले देखील जाणार आहे. या एक्झाममध्ये क्वालिफाय झालेल्या पात्र अशा उमेदवारांना नंबर ऑफ वॅकन्सीच्या 20 टाइम्स पुढची जी प्रक्रिया आहे त्यासाठी बोलवलं जाणार आहे.
आता ही जी कम्प्युटर बेस्ड एक्झाम तुमची घेतली जाणार आहे, त्याचे डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. 5 विविध विषयावरती तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहे, ज्यामध्ये general awareness, quantitative aptitude, general intelligence, English language आणि कम्प्युटर फंडामेंटल या विषयांचा समावेश होतो. त्याचे देखील डिटेल्ड सिलेबस तुम्हाला याच PDFमध्ये बघायला मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही PDF मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. मित्रांनो, ही टेस्ट पास झाल्यानंतर पात्र अशा उमेदवारांना फिजिकल इंड्युरन्स टेस्ट आणि फिजिकल टेस्टसाठी बोलावलं जाणार आहे. यामध्ये उमेदवारांची race, long jump, short jump, height, chest, weight अशा विविध स्टेजेसमधनं तुम्हाला जाणं आवश्यक असणार आहे. त्याचे देखील डिटेल्स तुम्हाला याच PDFमध्ये बघायला मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही PDF मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. याच व्यतिरिक्त टायपिंग स्पीड तुमचा चेक केला जाणार आहे आणि सर्वात शेवटी कागदपत्र पडताळणी घेऊन पात्र अशा उमेदवारांना या ठिकाणी नियुक्ती केली जाणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे कागदपत्र पडताळणीला जाताना कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन जायचे आहे, त्याचे डिटेल्स तुम्हाला याच PDFमध्ये बघायला मिळणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.